आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
तुम्ही गावरान उत्पादनाचे भोक्ते आहात का? म्हणजेच गावरान दही, धपाटे, ठेचा, थालपीठ, धिरडे असं खायला तुमची जीभ सळसळ करते का? त्यासोबत गावरान कुरडई, पापडी, हळद, तिखट अशा विविध प्रकारच्या डाळी जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर थोडा वेळ काढा आणि आपल्या जिभेचे चोचले पुरवा. ग्रामीण जीवनोन्नती अभियान अर्थात उमेदचा जानकी महोत्सव आजपासून जुन्या जालन्यातील स्वर्गीय कल्याणराव घोगरे स्टेडियममध्ये सुरू झाला आहे. मराठवाड्यातील महिला बचत गटांच्या महिलांनी हाताने तयार केलेली उत्पादने इथे आहेत. त्यामध्ये घरातील सजावटीपासून खाण्याच्या अन्नधान्यापर्यंत सर्व काही इथे, ज्याला आपण म्हणतो ना हँडमेड, तेच ते गावरान मेवा असल्यामुळे तो पचणार नाही असंही नाही. कदाचित तुमच्या जिभेचे चोचले पुरवता पुरवता तुमचं पोट भरलं आणि ते सहन झालं नाही तर निरामय हॉस्पिटलची टीम तुमची मोफत तपासणी देखील इथेच करणार आहे. इथे सर्व गावरान असल्यामुळे ते खाणे पचणार नाही किंवा खरेदी करणं परवडणार नाही असं होणार नाही. आजच्या प्रदर्शनाचे उद्घाटन आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या हस्ते झाले. यावेळी आमदार संतोष दानवे, सुरेश बेदमुथा विभागीय उपायुक्त तसेच जालना जिल्हा परिषदेचे प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी श्री बनसोड यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
मी धाराशिव. माझ्या मोबाईलमध्ये घ्या सर.
भाऊ, कसं वाटलं आजचं जानकी प्रदर्शन?
आणि महिलांच्या खरं तर मेहनतीचा हा खूप मोठा मेळावा इथं भरलेला आहे. बचत गटाच्या माध्यमातून आपली उपजीविका शोधण्याचा प्रयत्न करतात आणि अत्यंत हँडमेड ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीची उत्पादनं, अत्यंत चांगला दर्जेदार उत्पादनं या ठिकाणी या सर्व विभागातून आपल्याकडे या ठिकाणी आलेली आहेत. खूप चांगलं भरलेलं आहे.
दहावी नंतर पुढे काय? फक्त पी एफ सी क्लासेस.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान जालना अंतर्गत विभा छत्रपती संभाजीनगर विभागीय व जानकी जालना जिल्हास्तरीय विभागीय प्रदर्शन अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसपासून आज जालन्यामध्ये कैलासवासी कल्याणराव घोगरे स्टेडियम क्रीडा संकुल जालना येथे आयोजित करण्यात आलेलं होतं. जालना जिल्ह्यातील व मराठवाडा विभागातील पूर्ण महिला या प्रदर्शनासाठी उपस्थित उद्घाटनासाठी उपस्थित होत्या. या प्रदर्शनामध्ये एकूण मराठवाड्यातले आठ जिल्ह्यांमधले दोनशे स्टॉल्सचं दोनशे स्टॉल्स याच्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे. यामध्ये चाळीस स्टॉल हे फूडचे आहेत, ज्यामध्ये ग्रामीण भागातील पारंपरिक पद्धतीने बनवले दही धपाटे असतील, भरीतपुरी असेल, असे विविध खाद्यपदार्थाची रेलचेल इथे उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तसेच नॉनव्हेजसुद्धा याच्यामध्ये आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. जनरल स्टॉल्समध्ये मिरची पावडर, ग्रामीण महिलांनी तयार केलेली अस्सल मिरची पावडर, हळद, स्व विविध प्रकारच्या डाळी ह्यासुद्धा याच्या याच्यामध्ये आपल्याला विक्रीकरता उपलब्ध करून ठेवण्यात आलेले आहे. यासोबतच लाकडी खेळणी असतील, शोभेच्या वस्तू असतील, ह्या संपूर्ण वस्तू या प्रदर्शनामध्ये उपलब्ध करून देण्यात आले आलेल्या आहेत. हे प्रदर्शन अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसपासून सहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत प्र हे कार्यरत आहे आणि याची वेळ सकाळी न दहा ते रात्री आठपर्यंत आहे. तसेच दररोज रात्री आठ वा वाजेपासून दहा वाजेपर्यंत सा विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. जालना जिल्ह्यातील शंभर स्टॉल आणि इतर सात जिल्ह्यातील, मराठवाड्यातील सात जिल्ह्यातील शंभर स्टॉल असे दोनशे स्टॉल स्टॉल इथे उपलब्ध कर करून देण्यात आलेले आहे. याकरता प्रति स्टॉलला दोन महिला इथे आलेल्या आहे. अशा एकूण चारशे महिलांची निवास व्यवस्था जवळच खेळूकर मंगल कार्यालय आणि स्वयंवर मंगल कार्यालय इथे निवास, भोजन, चहा, नाश्ता सगळी व्यवस्था या ग्रामीण महिलांची केलेली आहे. या प्रदर्शनामध्ये विविध खाद्यपदार्थासोबतच मिरची, अस्सल ग्रामीण म्हणजे कुठले विदाऊट मिक्स मिरची, मिरची पावडर, डाळी, विविध प्रकारच्या डाळी, ढोक विविध प्रकारचे पीठ, ढोकळा पीठ, धपाटे पीठ, कुरडई पापड, अत्यंत असंख्य खाद्य असंख्य वस्तू इथे विक्रीकरता उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. जनतेस सर्वांना आव्हान आहे की या वस्तूंची खरेदी करून या ग्रामीण जनते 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 ग्रामीण महिलांचा उत्साह आपण वाढवणे आवश्यक आहे. आज ह्या महिला आपल्या एका खरेदीमुळे ह्या महिला आज लखपती होण्याचं स्वप्न पाहत आहे. यशस्वी उद्योजिका यामध्ये भरपूर महिला झालेल्या आहेत, तर यांच्या उत्पादनांना आपण प्रोत्साहन खरेदी करून प्रोत्साहन द्यावे अशी मी नम्र विनंती करतो.